साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या विजयाने निश्चितच आनंद आहे सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये, ग्रामीण भागामध्ये, तर काय सांगाल याबद्दल?
मुरबाड मतदारसंघातील जनतेने मला पाचव्यांदा आमदार करून जे एक महत्त्वाचा विकासाचा पाया रचला आहे त्याबद्दल मी माझ्या सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो. या सर्व जनतेने गेल्या 5 वेळा मला निवडून देऊन विकासाची संधी दिलेली आहे. कुठेही कमी पडणार नाही, कुठलाही विश्वास जाणार नाही. हाच खऱ्या अर्थाने जनतेचाच विजय आहे. हा माझा विजय नसून माझ्या जनतेने टाकलेला माझ्यावर हा विश्वास आहे. मी मनापासून सर्व जनतेचे आणि मतदारांचे आभार मानतो.
खरं तर अनेक वर्षांपासून आपल्याला मंत्रिपद मिळावं असं देखील इथल्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची इच्छा आहे, तर याविषयी काय वातावरण आहे, कसं काय?
नाही, सहज प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय, कारण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि आता पुन्हा पाचवा हा माझा प्रवास निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातला, भावनेतला विषय आहे आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की मी आता मंत्री झालो पाहिजे. पण निश्चितपणे पक्षसुद्धा या बाबतीमध्ये विचार करेल आणि मला काम करण्याची संधी देईल. केवळ माझ्या मतदारसंघातला नाही तर राज्यातला किंवा ठाणे जिल्ह्यातला महत्त्वाचा टप्पा गाठण्याची किंवा काम करण्याची मला संधी मिळेल असा मला माझ्या पक्षाकडून सुद्धा विश्वास आहे.